मॉडेल, त्याचबरोबर मशीनमध्ये इको मशीन, सॅमकॉन तसेच YP, Oswal, Ahuja, Paras इत्यादी कंपनीचे amplifier, echo model machine, machine भोंगा, mic, cordless mic, speaker, wire सर्व असेंबल करून मिळेल.
तर त्वरा करा, आजच आपली साऊंड सिस्टीम बुक करा आणि हा नवरात्र महोत्सव 9 दिवस जोरदार साजरा करा.
आमच्या इंस्टाग्राम ID अतुल साऊंड सिस्टीम मिरजगाव ला फॉलो करा.
अधिक माहितीसाठी संपर्क: शाखा नंबर 1, बाजारतळ गेट समोर, मिरजगाव. शाखा नंबर 2, शिंगवी कॉम्प्लेक्स, कडा रोड, मिरजगाव.
तर मग एकदा यावंच लागतंय.
कुठं?
अतुल साऊंड सिस्टीम अँड एक्सेसरीज, मिरजगाव इथं.
आमचा मोबाईल नंबर 9762254823 तसेच 9665268855. धन्यवाद.